नमस्कार, मी तुमचा मास्तर म्हणजे भास्कर. आज आपण राज्यशास्त्रामधील एक महत्त्वपूर्ण टॉपिक बघणार आहेत. नुकतंच तुम्ही हल्ली बघितलं असेल की महाराष्ट्र विधानसभाच्या निवडणुका पार पडल्या. आता ह्या निवडणुका ज्या पार पडलेल्या आहेत त्या कशावरती पार पडलेल्या आहेत? ईव्हीएम मशीनवरती पार पडलेल्या आहेत. तर याच्या अगोदर कशावरती पार पडल्या जायच्या विविध निवडणुका? तर याच्या अगोदर जर तुम्ही प्रामुख्याने बघितलं असेल तर विविध निवडणुका कशावरती पार पडल्या जायच्या? जुन्या जमान्यामध्ये एक बॅलेट पेपर, म्हणजे जो पण उमेदवार तुम्हाला आवडतो त्या उमेदवाराच्या बॅलेट पेपरच्या वरती एक असा शिक्का मारायचा आणि तो बॅलेट पेपर गुंडाळून परत पेटीमध्ये टाकायचा आणि त्याच्यानंतर तो आपल्या मतदानाच्या निकालाच्या दिवशी तो पेपरचा काउंट केला जायचा आणि अशा प्रकारे निकाल लावला जायचा. परंतु आता टेक्नॉलॉजी वाढल्यात, आता नवीन नवीन पोराकडे पण छोट्या छोट्या पोरा पण अँड्रॉइडचे फोन आलेत. मग अशाच प्रकारे आपला निवडणूक आयोग सुद्धा आता अपडेट झालेला आहे. तर हल्ली तुम्ही बघितलं असेल की नवीन ईव्हीएम मशीन आलेल्या आहेत. तर आजचा आपला टॉपिक पण काय आहे की ईव्हीएम मशीन मधील उमेदवारांचा क्रमांक कशा प्रकारे अलोकेट केला जायचा, ओके, किंवा केला जातो, ओके. तर इथं तुम्ही आता नवीन उमेदवारांनी जे जे पण असे मतदार असतील तर मतदारांनी जेव्हा इलेक्शनला गेले असेल त्यांनी बघितलं असेल की तुम्हाला पहिल्यांदा काय करावं लागतं, त्या मतदानाच्या हॉलमध्ये जावं लागतं. मग एक अधिकारी काय करतो, तुमचं त्या मतदानाच्या यादीमध्ये नाव आहे का नाही बघतो आणि तुमच्याकडे आधार कार्ड किंवा मतदान कार्ड किंवा एखादं विविध ओळखपत्र मागतो, जेणेकरून तुमची खात्री त्यांची खात्री होईल की हा तुम्हीच ते व्यक्ती आहात, तुम्हीच ते मतदार आहात, ओके. मग त्याच्यानंतर काय केलं जातं, तुमच्या नेक्स्ट अधिकाऱ्याकडे पाठवलं जातं. नेक्स्ट अधिकारी काय करतो, आपला बोट घेतो, डाकण्या हाताचं बोट घेतं आणि त्याच्यावर काय करतं, शाई लावतं, शाई लावतं. ज्याला डाकण्या हातच नाही त्याचा उजव्या हातावर लावतं, कुठंतरी लावतं, दोन्ही बी हात नसलेत कुठंतरी डिनोट केलं जातं, ओके. मग त्याच्यानंतर तो काय करतो, शाई लावल्यानंतर समोर पाठवतो आणि समोर पाठवल्यानंतर त्या अधिकाऱ्याकडे एक अशी मशीन असते बघा, तो त्या मशीनवरती काय करतो, असा खटका दाबतो, खटका दाबतो आणि आपल्याला म्हणतो की तिथं असं छोटं जे कंपाऊंड केलेलं आहे तिथे एक मशीन ठेवलेली असते, ह्यालाच म्हणायचं ईव्हीएम मशीन. तिथे मशीन ठेवलेले तिथे तुम्हाला आपल्याला जायला सांगतो आणि आपल्याला म्हणतो की आता तुमचं मतदान करा. मग आपल्या आवडीनुसार आपण काय करतो की हे जे तुम्हाला निळे खटके दिसायलेत, आपल्या उमेदवाराच्या पुढचा खटका दाबतो आणि पुढचा खटका दाबला की असा टुई आवाज येतो, टुई आवाज येतो. याचाच अर्थ काय की आपलं मतदान सक्सेसफुली झालेलं आहे. तरी सुद्धा आपल्याला कन्फर्म करण्यासाठी इथे एक अशी टीव्ही सारखी स्क्रीन दिसते तुम्हाला, टीव्ही सारखी स्क्रीन. मग ही जे इतकुशी स्क्रीन दिसते ह्यालाच काय म्हणायचं, व्हीव्हीपॅट. मग या व्हीव्हीपॅट वरतीच काय येतं की तुम्ही ज्या उमेदवाराला मतदान केलेलं आहे त्या उमेदवाराचं नाव आणि त्या उमेदवाराला जे चिन्ह भेटलेलं आहे ते चिन्ह तिथे येतं, ह्या स्क्रीनवरती दिसतं, कागद येतो आणि तो खाली पडतो. अशा प्रकारे आपलं सक्सेसफुली मतदान झालेलं असतं. तर आजचा आपला टॉपिक काय की ही जे ईव्हीएम मशीन आहे याच्यावरती जे उमेदवार असतात त्यांची लिस्ट कशी प्रकारे अलोकेट केलं जाते निवडणूक आयोगाकडनं, म्हणजे कोणाला एक नंबरचं उमेदवार सिद्ध केला जातो, कोणाला दोन नंबरचं, कोणाला तीन नंबरचं, असा रँक कसा दिला जातो ते आज आपण डिटेलमध्ये बघणार आहेत. तर जे नवीन नवीन राजनीतीमध्ये आलेले आहेत ते काय करतात, नवीन नवीन डोके लावतात. काही काही जणांना जर तुम्ही विचारलं की बाबा जे ईव्हीएम मशीन आहे या ईव्हीएम मशीनमध्ये कशा प्रकारे नंबर अलोकेट केला जातो, तर मग काही काही जण कसे डोके लावतात की ह्या ज्या ईव्हीएम मशीनवरती नंबर जो अलोकेट केला जातो तो नंबर अलोकेट केला जातो अशा प्रकारे की सगळ्यात मोठा जो पक्ष आहे त्याला एक नंबरला प्रेफरन्स द्या. मग तुम्ही म्हणता काय काय जागेवर काय असतं, मग भाजपाच्या अगोदर इंडियन नॅशनल काँग्रेस असतं किंवा भाजपाच्याही अगोदर बहुजन समाजवादी पार्टी असते किंवा भाजपाच्याही अगोदर किंवा विविध जे सध्याचा मोमेंटला जो सर्वात मोठा पक्ष आहे लोकसभेच्या निकालानुसार भाजपा पक्ष आहे, म्हणजे भाजपाच्या सुद्धा अगोदर आम आदमी पार्टीवाला बी माणसाचं कधी कधी नाव असतं. मग असं कसं काय होतं, असं कसं काय होतं? मग तसं जर तुम्ही म्हणत असाल की पार्टी जी मोठी आहे त्याच्यानुसार ते अलोकेट केलं जातं, ते अगदी चुकीचं आहे. मग काय काय जण काय म्हणतात की बाबा ज्या उमेदवारांनी अगोदर फॉर्म भरलेला असतो त्याला सगळ्यात अगोदर प्रिफरन्स दिलं जातं आणि त्याचा एक नंबरला जो नाव व्ही ईव्हीएम मशीनमध्ये दिलं जातं, ते ही सर्वात चुकीचे. मग काय काय जण काय असतं, तज्ञ लोक असतात, ते म्हणतात अरे तुला काहीच माहित नाही, तुला काय माहिती, तू आता आता नवीन नवीन असं आला असं राजनीतीमध्ये, मी तुला सांगतो कसं असतं. मग काय काय जण आपले डोकं लावतात की बाबा जे आपल्या अल्फाबेटनुसार नावं असतात, जे अल्फाबेटनुसार म्हणजे फॉर एक्झाम्पल अजय नाव, अ ज य, तर अजय नाववाल्या व्यक्तीला काय केलं जातं, पहिले प्रिफरन्स दिलं जातं असं ते सांगतात. पक्षापेक्षाचं घेणं देणं नाही. मग काय काय जण मग मग तुम्ही जर बघितलं असेल अजय नावाचा एक व्यक्ती असतो, परंतु त्याचाही वग वरती दुसऱ्या पक्षाचा for example Indian National Congress किंवा बीजेपी पक्षाचा रमेश नावाचा व्यक्ती असतो. मग तुम्ही मग इथेच मात खातात, अरे अजय ते नाव एकदम खाली गेलं, मग इथं बी फेल झालं. येस, फेल झालं. तर निवडणूक आयोगाने काही नियमावली ठरवलेली आहे, त्यानुसार आपल्या मतदानचा जी मशीन असते ईव्हीएम मशीन, त्याच्यावरती आपल्या उमेदवाराला त्याचा नंबर सहित रँक अलोकेट केला जातो. ओके, तर ते कोणती नियमावली आहे ते आपण या ठिकाणी आज बघणार आहोत. तर नियमावली कशी आहे की जो पण उमेदवार आपला उमेदवारीचा अर्ज भरतो तो उमेदवार कोणत्या पक्षाशी निगडित आहे ते निवडणूक आयोग बघतो. मग निवडणूक आयोगाने काय केलेलं आहे, पक्षांचं दोन टाईपमध्ये डिव्हिजन केलेलं आहे. एक पक्ष म्हणजे कोणता, राष्ट्रीय पक्ष. राष्ट्रीय पक्ष म्हणजे काय की असा पक्ष जो देश पातळीवरती काम करतो, म्हणजे विविध राज्यामध्ये त्यांचे उमेदवार असतात किंवा लोकसभेला विविध राज्यामधून ते निवडणूक लढवतात, त्यांना काय म्हणतात, राष्ट्रीय पक्ष. त्याच्यानंतर दुसरा पक्ष कोणता आहे, तो राज्यस्तरीय पक्ष, अर्थात क्षेत्रीय पक्ष. क्षेत्रीय पक्ष. आता तुम्ही बघाल तर हे राष्ट्रीय पक्षाची काहीतरी नियमावली बनवलेली असते निवडणूक आयोगाने की बाबा ह्यांना फलाना फलाना इतक्या इतक्या राज्यामध्ये एवढे एवढे लोकसभेचे उमेदवार पाहिजे किंवा इतक्या टक्क्यामध्ये त्यांचं मतदान त्यांना मत प्राप्त झाले पाहिजे, अशा पक्षाला ते काय म्हणतात? राष्ट्रीय पक्ष. सध्याच्या मोमेंटला, इसवी सन दोन हजार चोवीसच्या मोमेंटला भारतामध्ये एकूण सहा राष्ट्रीय पक्ष आहेत. किती आहे? सहा राष्ट्रीय पक्ष आहेत. आता हे कोणकोणते, त्यांची नियमावली काय आहे ते आपण कोणत्या तरी दुसऱ्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघूया. ओके, नंतर रा क्षेत्रीय पक्ष म्हणजे की बाबा ज्या राज्यामधून तुम्ही निवडणूक लढवताय तर त्या राज्यामध्ये एकूण मतदानापैकी तुम्हाला इतके इतके प्रमाणात मत मिळाले पाहिजे किंवा तुमचे इतके इतके विधानसभेवरती उमेदवार पाहिजे निवडून आलेले, तर त्या पक्षाला क्षेत्रीय पक्ष देतात. म्हणजे अगोदर कोणाला प्रिफरन्स दिला जाईल? जे सहा राष्ट्रीय पक्ष आहेत त्यांचे जे उमेदवार त्यांनी कधी बी भरू द्या, लास्टच्या दिवशी बी फॉर्म भरू द्या, त्याला अगोदर प्रिफरन्स दिला जात आहे. तर भारतामध्ये सध्या राष्ट्रीय पक्ष किती आहे? एक आहे बीजेपी, त्याच्यानंतर इंडियन नॅशनल काँग्रेस, त्याच्यानंतर आम आदमी पार्टी, त्याच्यानंतर बहुजन समाजवादी पार्टी बसपा, आणि त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं Communist Party of India in bracket मार्क्सवादी, आणि त्याच्यानंतर एक्झॅक्टली मला नाव आठवत नाही, पीपल्स पार्टी ऑफ इंडिया असं काहीतरी आहे. Okay, People's Party of India. ह्या सहा पक्षाचा पैकी कोणत्या एका पक्षाने आपला उमेदवार तिथे दिलेला असेल तर त्यांचा विचार केला जातो. आता इथे जर बघा, मग त्याच्यानंतर विचार केला जातो क्षेत्रीय पक्षाचा. आता महाराष्ट्रामध्ये क्षेत्रीय पक्ष म्हणजे राज्यस्तरीय पक्ष कोणते आहेत? उदाहरणासाठी शिवसेना एक क्षेत्रीय पक्ष म्हणून त्याला दर्जा भेटलेला आहे. त्याच्यानंतर राष्ट्रवादी, राष्ट्रवादी, त्याच्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना, ओके, आणि इत्यादी. ओके, तर ह्या पक्षांना क्षेत्रीय पक्षांचा दर्जा भेटलेला आहे, कारण कोणता जी पण नियमावली ठरवलेल्या निवडणूक आयोगाने त्यानुसार त्यांचे उमेदवार निवडून आलेले आहेत किंवा त्यांना त्या प्रमाणात मतदान प्राप्त झालेलं आहे. म्हणजे सगळ्यात अगोदर प्रिफरन्स काय जाणार, सहापैकी कोणता उमेदवार आहे का सहापैकी, तर मग त्यांना अगोदर काय करणार, ह्या लिस्टमध्ये एक नंबरला नाव द्या देण्याचा मौका भेटणार. आता इथे जर फॉर एक्झाम्पल बीजेपी आणि बी एस पी यांचा एक उमेदवार आहे. आता बीजेपी मध्ये उमेदवार आहे रमेश नावाचा, रमेश म्हणजे R A M E S H, okay, आणि बी एस पी मध्ये आहे म्हणजे बहुजन समाजवादी पार्टी, याच्यामध्ये आहे अ ज य, अ ज य. तर याच्यापैकी अगोदर कोणाला प्रिफरन्स दिला जाईल? तुम्ही म्हणताल मास्तर अगोदर पार्टीचं नाव निवडलं जाईल, तर इथे बी जे पी, बी इथं बी बी आहे, नंतर जे जे पकडलं जाईल, जे बाराखडीमध्ये एसच्या अगोदर येतं, मग यांना प्रिफरन्स दिला जाईल. नंतर ते काय बघतील की कॅन्डिडेटच्या नावानुसार कोणता कॅन्डिडेट अगोदर येतो, तर रमेश बाराखडीमध्ये आर नंतर येतं, अ अगोदर येतं, म्हणजे एक नंबरला काय देणार, बीजेपी बी एस पीला प्रिफरन्स देणार ह्या मशीनमध्ये, आणि दोन नंबरला कोणाला देणार, बीजेपीला देणार. आणि त्याच्यानंतर जर I N C Indian National काँग्रेसचा एखादा जर उमेदवार असेल आणि त्याचं नाव असेल महेश, तर मग काय केलं जाईल की त्यानुसार प्रिफरन्स दिला जाईल. अगोदर पक्षाचं नाव बघितलं जाईल, त्याच्यानंतर उमेदवाराचं नाव बघितलं जाईल आणि त्याच्यानंतर क्षेत्रीय पक्ष, क्षेत्रीय पक्ष मग त्यानंतर ह्या पक्षांचा विचार केला जाईल आणि त्याच्यानंतर शेवटी असे नवनवीन पक्ष असतात ज्यांना क्षेत्रीय किंवा राष्ट्रीय पक्षाचा दर्जा नाही भेटला त्यांना प्रिफरन्स दिला जातो आणि त्याच्यानंतर कोणाला प्रिफरन्स दिला जातो? अपक्ष. इकडे बघा, पहिल्यांदा कोणाला दिला जातो? पहिल्यांदा दिला जातो राष्ट्रीय पक्षाच्या उमेदवाराला त्यांच्या अल्फाबेटनुसार, त्याच्यानंतर दिला जातो क्षेत्रीय पक्षाच्या उमेदवाराला त्यांच्या अल्फाबेटनुसार, ओके. आणि तीन नंबरला दिला जातो जे नवीन पक्ष आहेत ज्यांना दर्जा नाही भेटला, कशाचा दर्जा नाही भेटला, कशाचा? क्षेत्रीय किंवा राष्ट्रीय पक्षाचा दर्जा नाही भेटला, क्षेत्रीय किंवा राष्ट्रीय पक्षाचा दर्जा नाही, अशा पक्षांना संधी दिल्या जाते. आणि त्याच्यानंतर असतात अपक्ष. अपक्ष म्हणजे ते कोणत्याच पक्षाकडून नसतात, ते स्वतंत्र उभा राहतात, त्याला इंडिव्हिज्युअल म्हणजेच अपक्ष म्हणलं जातं. हे चार नंबरला अपक्षांना प्रिफरन्स दिलं जातं. आणि पाच नंबरला जर तुम्ही बघितलं तर हे जे शेवटी एकदम शेवटी नाव असतं, शेवटी जे लिस्ट असते ईव्हीएम मशीनमध्ये ते एकाला नाव दिलं जातं, ते निवडणूक आयोगाकडनं दिलं जातं. शेवटचा नंबर कोणालाही अलोकेट केला जात नाही. शेवटचा नंबर कोण असतं? नोटा. नोटा म्हणजे पैशावाले नोटा का? तसं नाहीये. नोटा म्हणजे का? नन ऑफ the above, म्हणजे उमेदवारा निवडण्यासाठी मतदाराला असाही एक हक्क दिला जातो की वरच्यापैकी एक बी तुम्हाला उमेदवार नाही आवडला तर हे खटका दाबा, नोटाचा खटका दाबा, म्हणजे नन ऑफ the above, वरीलपैकी एकही नाही. आणि त्याला कोणतंही चिन्ह नसतं, त्याला फक्त असं सरळ सरळ नोटाचं नाव असतं. ओके, तर अशा प्रकारे हे सेट नंबर प्रिफरन्स दिला जातो. हे तुमच्या नॉलेजसाठी लक्षात राहू द्या. अशाच प्रकारे आपण आता राष्ट्रीय पक्ष म्हणजे काय आणि क्षेत्रीय पक्ष म्हणजे काय ते एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघूया. तोपर्यंत आपण इथेच थांबूया. जय हिंद, जय भारत.